नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. alcazarबद्दल आपण आज बोलणार आहे. एक प्रीमियम प्रॉडक्ट, प्रीमियम गोष्टी आणि प्रीमियम लुक, सोबतच प्राईस खूपच कमी. पंधरा लाखात लॉन्च झालेली ही car top of the variant फक्त एकवीस लाखात अवेलेबल होतं. बेस्ट डील तुम्हाला गारवे हुंडाईमध्ये मिळून जातात जर तुम्ही पुण्यात किंवा आसपासच्या एरियात राहता. चला बोलू आता alcazarबद्दल. महत्त्वाचं म्हणजे जेवढी प्रीमियम ही कार दिसते ना, तेवढंच अपिलिंग याचा लुकसुद्धा आता केलेला आहे. facelift आहे, दोन हजार एकवीसमध्ये लॉन्च झाली होती, दोन हजार चोवीसमध्ये याला facelift मिळालेला आहे. ठीक आहे, जी चुकी क्रेटासोबत केली होती कंपनीने ती alcazarसोबत अजिबातच नाही केली, म्हणून तुम्हाला एक सटल ग्रिल मिळते, थ्री सिक्स डिग्री कॅमेरा, ह्युंडाईचा लोगो, इथे कनेक्टिंग लाईट आणि डी आर एल जे आहे ना ते तुम्हाला एच शेपमध्ये अवेलेबल होतात. प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन आणि खाली ॲडास दिलेलं आहे. मार्केटमध्ये अशी कुठलीच कंपनी नाही जी ह्युंडाईसारखे ॲडासचे परफेक्ट ॲक्युरेट फीचर देतात. ॲडास टू पॉईंट ओ ह्युंडाईचं बाकी कंपन्यांपेक्षा खरंच खूप प्रीमियम आणि वरच्या लेवलचं आहे. हे हुड बघा, पहिलेपेक्षा जास्त अपेलिंग झालेलं आहे आणि प्रीमियम तर दिसतंच. क्रीज बघा, क्रीजेससुद्धा चांगल्या दिलेला आहे. पंधरा लाखात कार लॉन्च झालेली आहे. सिग्नेचर वेरियंट आहे, टॉप ऑफ the variant एकवीस लाखापर्यंत ही कार जाती. ठीक आहे, इथे तुम्ही पार्क असिस्ट पण बघू शकता जे तुम्हाला इथे दिलेले आहे. एक, दोन, तीन, चार हे रडारचे आहे आणि आपले पार्किंगचे आहे. ठीक आहे, खाली तुम्हाला ड्युअल कलरमध्ये ग्रिलसुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, आता येऊ साईड प्रोफाईलमध्ये. सर्वात महत्त्वाचं दोनशे एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स आहे. ठीक आहे, मोजक्या आणि चांगल्याच गोष्टी व्यवस्थित आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. अठरा इंचे अलॉय व्हील दिलेले आहे, दोनशे पंधरा पंचावन्न आर एटीन, दोनशे एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स या कारला मिळतं. ठीक आहे, इथे क्लॅडिंग वगैरे जे आहे ना ही ग्लॉसी दिलेली आहे, मे बी थोडंसं लवकर खराब होऊ शकतं, मेंटेन करायला लागतं. थ्री सिक्स डिग्री कॅमेरा आणि त्याचं एक लाईट तुम्हाला इथे देतं. Auto foldable O R V M आहे आणि सोबतच आणि door handle subtle black colour ठेवलेले आहे. ठीक आहे, रूफ रेल्स पहिलेपेक्षा जास्त अपेलिंग झालेली आहे, थोडी उंच आहे आणि म्हणूनच ह्याच्या ओव्हरऑल शेपमध्ये सुद्धा आपण खूप मदत करते. आता व्हील बेस जो आहे ना तो पहिलेपेक्षा जास्त वाढलेला आहे, म्हणून ही गाडी ना तुम्हाला थोडी मोठी दिसत असेल. त्याचा फायदा कुठे झाला माहिती आहे? त्याचा फायदा झाला क्वार्टर पॅनलमध्ये. ठीक आहे, कारण सिक्स सीटरबद्दल बोलतोय, सेवन सीटर ऑप्शन पण अवेलेबल आहे. इथे क्लॉस्ट्रोफोबिक फील होत नाही आणि याचा फायदा ओव्हरऑल मागे बसणाऱ्यांना होतो. आत गेल्यावर मी तुम्हाला एक्सप्लेन करतोच. बॉक्सी शेप डिझाईन झालेलं आहे. पहिले जे डिझाईन होतं ना ते डिझाईन तुम्ही इंडियावर बघितली असेल ना, ते इंडियावर सारखं दिसायचं. आता हे बॉक्सी शेपमुळे ना थोडंसं अपिलिंग वाटतं, थोडं चांगलं दिसतं आणि महत्त्वाचं म्हणजे S U V, proper S U व्हीचा लुकसुद्धा तुम्हाला दिलेला आहे. दीड लिटरच्या टर्बो पेट्रोल इंजिनबद्दल आपण बोलतोय. इथे रिअरचे टेल लाईट दिलेले आहे आणि हे फीचर ना हे अजूनच थोडी प्रीमियम बनवतात ह्या गोष्टींना. ठीक आहे, वर shark fin antenna, high mount stop lamp, defogger wiper washer, ह्युंडाईचा logo, alcazarचं बॅजिंग, इथे सिग्नेचर म्हणजे टॉप ऑफ the variant आहे म्हणून इथे सिग्नेचरचं बॅजिंगसुद्धा दिलेलं आहे. कनेक्टिंग लाईट दिलेले आहे, खाली पार्किंग सेन्सर दिलेले आहे आणि इथे ना थोडे तिरपे दिलेले आहे.
थर्टी थर्टी फाय डिग्री, म्हणजे हा जो कॉर्नर असतो ना टर्न मारताना त्याचा फायदा ह्यामुळे ह्या ओव्हरऑल जो टिल्टेड सेन्सर आहे ना त्यांनी होतो. ड्युअल एक्झॉस्ट तुम्हाला इथे सिलेंडर दिलेला आहे, इथे एक लॅम्प दिलेला आहे आणि ड्युअल टोन कलरमध्येच हे बंपरसुद्धा आहे. टर्बोस बॅजिंग तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे. आणि हा ग्रीन कलर आहे, सट्टल ग्रीन कलर दिसतो, रिच वाटतो एकदम. आणि अशी दिसते ही रिअरवरनं कार. पहिलेपेक्षा जास्त बॉक्सी डिझाईन, जास्त एस यू व्ही डिझाईन, ठीक आहे, पहिलेपेक्षा जास्त अपीलिंग. आणि हाच faceliftचा फायदा alcazarला होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे प्राईस पंधरा लाखापासून स्टार्ट होती, एकवीस लाखापर्यंत टॉप ऑफ the variant तुम्हाला अवेलेबल होतं. चला, इथे सनशेड अवेलेबल होतात. सिक्स सीटरचं ऑप्शन आपण बघतोय, व्हेंटिलेटेड सीट इथे दिलेले आहे, बोसचे स्पीकर इथे दिलेले आहे, सहा एअरबॅग स्टँडर्ड तुम्हाला अवेलेबल होतात आणि हा खाकी कलर आहे. इथे ना लेदर दिलेला आहे आणि ह्या आहेत सीट, ह्या सीट आहे सिक्स सीटर सीट, त्यातही ह्या व्हेंटिलेटेड सीट आहे बरं, मागे पण व्हेंटिलेशनचे ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे. आणि इथे ना हे थाय एक्सटेन्शनसुद्धा आहे बघा, आरामात निवांत बसू शकता. ठीक आहे. इथे पुढे मागे करायचे असेल तर याचा ऑप्शन दिलेला आहे, रिक्लाइन तुम्ही करू शकता. सिक्स सीटरच्या ऑप्शनमध्ये ना हे सुद्धा दिलेलं आहे. जनरल हे कॅप्टन सीट्स म्हणतात ना तसं दिलेलं आहे, आरामात रेस्ट करू शकता. आत जायचं असेल तर तुम्ही इथून मधून जाऊ शकता किंवा ही पण सीट टिल्ट करून तुम्ही आत जाऊ शकता. इथूनच दाखवतो तुम्हाला. आत मी बसून बघितलं तेव्हा मला अजिबातच जागा नव्हती. हो, मला जागा नव्हती. लहान मुलांसाठीच ही सीट आहे, मोठे इथं जास्त वेळ बसू शकणार नाही फॉर शुअर. ठीक आहे. इथे सनरूफ दिलेलं आहे, बेज कलरमधलं इंटेरियर आहे. पुढे बघितलं तर तुम्हाला इथे चार्जिंगचं ऑप्शन दिलेलं आहे, फास्ट चार्जिंगचं ऑप्शन, ए सी वेंट दिलेले आहेत. हंप ना चांगलाच मोठा आहे, जायला ना चांगलीच अडचण होती, पण ठीक आहे. कुठल्या पॉझिटिव्ह गोष्टी तर कुठल्या निगेटिव्ह गोष्टी. पहिले ना चाळीस लाखाच्या गाडीत हे सगळे असे ऑप्शन मिळायचे. इथे आरामात तुम्ही खाऊ शकता, वडापाव ठेवा आणि पाण्याची बॉटल, निवांत बसून खाऊ शकता. पण किती फ्लेक्झिबल, किती फिजिबल आणि किती युजेबिलिटी आहे हे तुम्हाला वापरल्याशिवाय कळणार नाही. बाकी हे फीचर द्यायला बरेच वाटतात. ठीक आहे, ओके. हे आहे रिअर आणि सेकंड रो सीटबद्दल. मी आत याच्यासाठी गेलो नाही कारण खूपच कमी जागा आहे आणि खूपच अडचण होती बसायला. ठीक आहे, चला इथे विंडोचे सगळे कंट्रोल दिलेले आहे, फ्रंट डोअर आहे, एट वे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड ही सीट दिलेली आहे आणि बाकी सगळ्या आतल्या गोष्टी तुम्ही बघू शकता. आता आपण बोलतोय डी सी टी गिअरबॉक्सबद्दल. Signature top of the variant आहे. इथे पॅडल शिफ्टर दिलेला आहे, सर्वात महत्त्वाचं. ठीक आहे, खूपच इझी राईड बनवते. बाकी लेदर अपॉस्ट्री इथे दिलेली आहे, इथे क्रूज कंट्रोलचे ऑप्शन, इथे नॉर्मल मीडियाचे कंट्रोलचे ऑप्शन आणि जबरदस्त स्क्रीन दिलेली आहे. सगळे नॉर्म सगळे गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल होतात.
लवकरच बॅटरी चार्ज झाली तर मी तुम्हाला बाकीच्या गोष्टीसुद्धा दाखवतो. ठीक आहे. खाली सगळे कंट्रोल दिलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे कामाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्याचे बटन दिलेले आहे आणि हेच पाहिजे असतं. ए सीचे वेंट अजून प्रीमियम केले आणि लुक ना पहिल्यापेक्षा जास्त प्रीमियम झालेला आहे. कारमध्ये बसल्यानंतर प्रीमियम लुक पाहिजे, पैसे दिलेले आहेत ना त्याची सगळी अनुभूती तुम्हाला कारमध्ये बसल्यानंतर येणार आहे. ग्लव बॉक्स दिलेला आहे, इथे सगळे कंट्रोल दिलेले आहेत आपल्या सनरूफचे, ज्याची आवश्यकता नसते पण ठीक आहे. खाली बघू, डी सी टी गिअर बॉक्सबद्दल बोलतोय आपण. ठीक आहे. ड्राईव्ह आणि ट्रॅक्शनचे कंट्रोल सगळे दिलेले आहे. इथे चार्जिंगचं ऑप्शन दिलेलं आहे, वायरलेस चार्जिंगचं ऑप्शन दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप साऱ्या मोठ्या गाड्यांमध्ये आपण बघितलं प्रोमॅक्सचे जे मोबाईल आहेत ना ते बसत नाही, पण ह्या कारमध्ये ते बसणार आहेत. जागा चांगलीच युटिलाइज केलेली आहे चांगल्या प्रकारे. ठीक आहे. बाकी ऑटो होल्ड, बाकीचे सगळे पार्क असिस्टिव्ह फीचर दिलेले आहे, ट्रॅक्शन कंट्रोल दिलेले आहे, इथे व्हेंटिलेटेड सीटचं ऑप्शन दिलेलं आहे, इथे आर्मरेस्ट दिलेला आहे. प्रीमियम क्वालिटी आहे, बिलकुल प्रीमियम क्वालिटी आहे, कुठे काही बघायची गरज नाही आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. दीड लिटरचा टर्बो पेट्रोलचं इंजिन, दोनशे त्रेपन्न न्यूटन मीटरचा टॉर्क, एकशे साठ पी एसची पॉवर जनरेट करतं. सिक्स स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन आणि सेवन डी सी टीमध्ये हे ऑप्शन अवेलेबल होतं. आता बोलू डिझेलबद्दल. एक कमी मला डिझेलची आत्ता सांगतो तुम्हाला, डिझेल व्हेरियंटमध्ये तुम्हाला सनरूफ अवेलेबल होणार नाही आहे. त्याचा फायदा जास्त झालेला नाही आहे प्राईस फॅक्टरमध्ये, कारण प्राईस जर बघितली पेट्रोलची आणि डिझेलची सारखीच आहे, तरी तुम्हाला सनरूफ दिलेलं नाही आहे. ठीक आहे. एकशे सोळा पी एसची पॉवर आणि दोनशे पन्नास न्यूटन मीटरचा टॉर्क, सिक्स स्पीड ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये तुम्हाला व्हेरियंट अवेलेबल होतं डिझेलचं. हे पेट्रोलबद्दल आपण बोलतोय. ठीक आहे. पॉवर पॅक इंजिन परफॉर्मन्स पाहिजे, चांगली सर्व्हिस पाहिजे, चांगली रिच प्रीमियम लुक दिसणारी कार पाहिजे, alcazar बघा आणि बिनधास्त घ्या. बाकी सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहे. ठीक आहे. बाकी सेफ्टी फीचर आहे ना, ते सगळे फीचर जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते सगळे फीचर मी इथे साईडला स्क्रीनला लावून देतो. तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि बिनधास्त बघा. गाडी ना जबरदस्त आहे, लुक मस्त आहे. नक्कीच ह्या गाडीचा विचार तुम्ही करू शकता. गुगल मॅपची लिंक दिलेली आहे, गारवे हुंडाईला व्हिजिट करा, चांगली गाडी तुम्ही घरी घेऊन जाल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करत चला, तुमचा एक शेअर मलासुद्धा मोटिवेट करेल असेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन यायला आपल्या मातृभाषेत. धन्यवाद.